नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. एका बाजूला shaktipeeth महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होत असतानाच दुसरीकडे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने ह्या shaktipeeth महामार्गाला मंजुरी दिलेली आहे, त्याचं काम सुरू आहे. प्रशासकीय अधिकारी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी त्या महामार्गासाठी लागणार आहेत तिथे जाऊन सर्वे करत आहेत, मोजणी करत आहेत, शेतकऱ्यांशी वार्ता करत आहेत. त्या अधिकाऱ्यांना देखील शेतकऱ्यांच्या विरोधाचा सामना करावा लागतोय. अशातच हा विरोध आता किती पुढे जाणार ह्याविषयी चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत शेतकरी नेते माजी आमदार raju shetty साहेब आहेत. मी त्यांचं मुंबई आउटलुक मध्ये सर्वप्रथम स्वागत करतो. शेट्टी सर, निवडणुकीच्या आधी म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस असतील किंवा महायुतीचे जे नेते होते त्यांनी असं म्हटलं होतं की shaktipeeth महामार्ग काय आम्ही पूर्ण म्हणजे चालू करणार नाही, त्यावरती काय विचार नाहीये. परंतु जसाही विधानसभेची निवडणूक झाली, सरकार बनलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी shaktipeeth महामार्गाला घेऊन त्यांचा जो मानस होता, त्यांचा जो जो अजेंडा आहे या महामार्गाला घेऊन तो पूर्ण करण्यासाठी त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि आता त्या महामार्गाला महामार्गाचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे जमीन संपादन करण्यासाठी जे काही पैसे लागतात, जे अधिकारी पाठवणं आहे, मोजणी करणं आहे, सर्वे करणं आहे, ते सुरू झालेलं आहे. कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे?
खरं तर या महामार्गाची गरजच नाही आहे. ही वस्तुस्थिती महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांनी समजून घेतलं पाहिजे.
बर
विशेषतः ज्यांची बुद्धी ठिकाणावर आहे, ज्यांचं डोकं ठिकाणावर आहे, त्यांनी हे हा सगळा विषय समजून घेतला पाहिजे. आम्ही याला विरोध करतोय म्हणजे विरोधासाठी विरोध किंवा आंधळेपणाने विरोध करतोय अशातला भाग नाही. काही लोकांनी असा आव्हान दिलेला आहे की विकासाच्या कामाला आम्ही विरोध करतो किंवा शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून जे शेतकरी नाहीत त्यांच्या त्यांना सोयी सुविधा मिळायला आम्ही विरोध करतोय, पण असं नाही आहे. लक्षात ठेवा, शेतकऱ्यांचा विरोध आहे का तर आहे, परंतु केवळ शेतकऱ्यांचा विरोध आहे म्हणून विरोध करत नाही आहे.
बर
मुळामध्ये हा रस्ता पूर्णपणे अव्यवहार्य आहे, त्याची आज आवश्यकता नाही आहे. कारण याच रस्त्याला समांतर असा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं नुकताच बांधून पूर्ण केलेला आहे वर्ष दोन वर्षापूर्वी, आणि तो अतिशय उत्तम रीतीनं चालतो आणि तो रस्ता सुद्धा सध्या तोट्यात चालतो, कारण
हो, त्यातून वाहनं जात नाहीयेत आणि जो रेव्हेन्यू त्यातून मिळाला पाहिजे होता टोलच्या स्वरूपामध्ये तो मिळत नाही.
तो मिळत नाही आहे. हा, आता तुम्ही जर का राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना जर विचारलं तर ते सांगतील की साठ किलोमीटरला एक टोल नाका आहे आणि या प्रत्येक टोल नाक्यावर दररोज किमान चाळीस लाख रुपये इतका कलेक्शन झालं पाहिजे असं त्यांचं गणित आहे त्यांचं, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र तिथं आठ ते नऊ लाख रुपये जमा होतात, म्हणजे क्षमतेच्या पंचवीस टक्केच हा रस्ता वापरला जातो.
बरोबर. हम्म.
आणि मग त्याच रस्त्याला समांतर असा दुसरा रस्ता करायची काय आवश्यकता आहे?
बरोबर. हम्म.
आणि बरं, हे मी म्हणत नाही, लोकसत्ता सारख्या एक अतिशय जबाबदार आणि ज्यांचं ज्यांच्या बातम्याबद्दल एक विश्वासार्हता आहे त्या लोकसत्तानं सुद्धा एक मालिका सुरू केलेली होती आणि त्या मालिकेमध्ये त्यांनी म्हटलेलं होतं, अर्थात आमचेच त्यांनी सगळे आकडेवारी त्यांनी घेतले आणि त्यांनी ते तपासून घेतले की तीस हजार कोटीला होणारा रस्ता त्यांनी शहाऐंशी हजार कोटी रुपयाला करायला घेतलेला आहे. म्हणजे साधारणपणे पन्नास हजार कोटी रुपये या रस्त्यातून बाजूला काढायची, भ्रष्टाचार करायचा, हाणायचा, असं प्राथमिक त्यांची भूमिका आहे. पण तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रातला एकही प्रकल्प हा डी पी आर प्रमाणे प्रकल्प खर्चा खर्चामध्ये होत नाही, त्याच्यामध्ये वाढ होते.
वाढवावंच लागतं. हम्म.
आणि मग त्याला एक अतिशय लोकप्रिय असं नाव आहे, संज्ञा आहे, सुप्रमा, सुधारित प्रशासकीय मान्यता.
हम्म.
समृद्धीचं तेच झालं, पासष्ट हजार कोटीला होणारा रस्ता आज ऐंशी हजार कोटी खर्च झाले तरी अजून पूर्ण झालेला नाही आहे.
हम्म.
आणि हा जो shaktipeeth mahamarg आहे याचा डी पी आर आता शहाऐंशी हजार तीनशे कोटीचा असला तरी तो दीड लाख कोटीपर्यंत जायला वेळ लागणार नाही. आणि हे दीड लाख कोटी रुपये नव्वद वर्षे टोल भरून त्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांना भरपाई करायची आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून त्या त्यासाठी आमचा विरोध आहे त्याला. त्याचबरोबर दुसरा मुद्दा असा आहे की सांगली, सातारा आणि कोल्हापूर ह्या तीन जिल्ह्यांना महापुराचा मोठा धोका निर्माण होतोय, कारण हा रस्ता हा प्रामुख्यानं नैऋत्य कडून ईशान्येकडे जातो.
हम्म. हम्म.
म्हणजे पत्रादेवी ते पोहरादेवी हा जर रस्ता बघितला तर नैऋत्येकडून ईशान्येकडे अशा पद्धतीनं हा रस्ता जातो. आणि हा रस्ता बरोबर कृष्णा आणि त्याच्या उपनद्या ज्या आहेत, ज्या जुलै महिन्यामध्ये सांगली कोल्हापूरमधून दररोज पाच लाख क्युसेक इतका पाण्याचा साठा घेऊन वाहत असतात, त्या पाण्याच्या प्रवाहाला अडथळा करणारा असा हा रस्ता आहे. आणि त्यामुळे कराड शहर असेल, सांगली शहर असेल, इचलकरंजी शहर असेल, कोल्हापूर शहर असेल, यांना पहा महापुराचा मोठा तडाखा बसणार आहे. कारण पूल फक्त नदीच्या पात्रापुरतं बांधला जातो आणि महा जुलै महिन्यामध्ये ज्यावेळी पूर येतो त्यावेळी पात्राच्या पासून दोन दोन किलोमीटर लांब पर्यंत पाणी पसरलं असतं आणि त्या पाण्याच्या प्रवाहाला या पुलाचा भरावा हा अडथळा ठरतो.
पाणी जातं. हो, हो.
एकूण सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिळून सत्तर किलोमीटरचा असा आडवा भरावा होणार आहे की जो नद्यांच्या प्रवाहाला अडथळा निर्माण करणार आहे. आणि त्यामुळं केवळ शहरातीलच खेडी खेडीपाड्यांची तर गणतीच करू नका, कारण त्या ह्या सरकारच्या दृष्टीनं खेड्यातला माणूस म्हणजे किडामुंगीच आहे, पण त्यांच्या लाडक्या शहराला सुद्धा याचा त्रास होणार आहे. अशी परिस्थिती असताना, खर्चिक असताना हा रस्ता करायची गरजच काय? आणि शिवाय हा सिंधुदुर्गकडे जेव्हा जातो रस्ता त्यावेळी दाजीपूरचा अभयारण्य असेल, व्याघ्र प्रकल्प असेल, या परिसरामध्ये गवे आणि हत्ती मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्यांच्या संचाराला अडथळा ठरणारा आहे, मोठ्या प्रमाणामध्ये डोंगर फोडावा लागणार आहे. आधीच कोकणामध्ये दरडी कोसळत आहेत, त्याच्यामध्ये हा धोका निर्माण होतोय परत. आणि इको सेन्सिटिव्ह झोन मधून हा रस्ता जातो. हे कशासाठी, कुणासाठी, कारण काय? कुणाला तरी पन्नास हजार कोटी रुपये खा खायचे आहेत, भ्रष्टाचार करायचे आहेत, म्हणून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना पुराच्या खाईमध्ये लुटून, पर्यावरणाचं पार वाटोळं करून, शेतकऱ्यांना देशी देशोधडीला लावून हा पन्नास हजार कोटी रुपयासाठीचा विकास कुणाचा होणार आहे आणि कशासाठी होणार आहे? बरं, तुम्हाला यांचं म्हणणं काय आहे की आम्हाला मराठवाड्याला विकासाच्या दिशेने घेऊन जायचं आहे, विदर्भ आणि गोवा जोडायचा आहे. जोडा, आमचं काय म्हणणं नाही, पण तो आता या रस्त्याला समांतर असणारा जो रस्ता आहे, राष्ट्रीय महामार्गाचा रस्ता आहे, त्याचं रुंदीकरण करा, आठ पदरी करा, आमचं कुठं म्हणणं आहे.
हम्म.
परंतु या रस्त्याच्या मागे का लागला तुम्ही? हा नवीन रस्ता करायचा अट्टहास का? एक केंद्र सरकारचा रस्ता असताना राज्य सरकारचा दुसरा रस्ता करायची गरजच काय?
हम्म.
एवढंच आमचं म्हणणं आहे.
बरोबर. परंतु असं पण आहे की काही शेतकऱ्यां म्हणजे काही शेतकरी आपल्याला विरोध करतात, म्हणजे तुम्हाला विरोध करतायत. तुम्ही जसा महामार्गाला विरोध करत आहात तर शेत काही शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की ह्यामुळे जर शेतकऱ्यांच्या घरामध्ये पैसा येत असेल, राज्य सरकार देत असेल, तर त्याला विरोध का?
हे साफ खोटं आहे आणि हे बोगस शेतकरी आहेत. ते जे शेतकरी शेतकऱ्याला पैसे मिळतायत असं म्हणतायत त्यांनी आपला गट नंबर जाहीर करावा, म्हणजे त्यांची जमीन मुळात या रस्त्याला जाते का नाही हे तपासून घेता येईल. आणि या लोकांनी शेतकऱ्यांचा एक मोठा गोड गैरसमज असा करून दिलेला आहे की प्रचंड असा पैसा मिळणार आहे.
हम्म.
समृद्धी महामार्गाला पैसा मिळाला मी मान्य करतो, परंतु त्या कायद्यामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी महाराष्ट्रामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि ती दुरुस्ती अद्यापपर्यंत सरकारनं माघार घेतलेली नाही आहे.
हम्म.
त्यामुळं समृद्धी महामार्गाला एखाद्याला शंभर रुपये मिळाले असतील तर या रस्त्याला केवळ चाळीस रुपये मिळणार आहेत हे अनेकांना माहिती नाही आहे. आणि त्यामुळं जे सांगतात की शेतकऱ्यांना भरपूर पैसा मिळणार आहे, त्यांनी कुठल्या शेतकऱ्याचा किती जमीन अधिग्रहित होणार आहे आणि त्याला किती पैसे मिळणार आहेत हे आकडे जाहीर करावेत. म्हणजे मग माझ्याबरोबर कोणच येणार नाही. त्यांना जर वाटत असेल की मी शेतकऱ्यांच्या पैशाच्या आड मी येतोय असं जर वाटत असेल तर मग शेतकऱ्यांनी माझ्याबरोबर येता कामा नये.
हम्म. हम्म.
मग आज धाराशिव जिल्ह्यातल्या वानवडी, कारण धाराशिव जिल्हा असा दुष्काळी जिल्हा आहे, मग वानवडी या गावामध्ये कालपासून आंदोलन चालू आहे.
बरोबर.
पाहिजे तर तुम्हाला हा कार्यक्रम संपल्यानंतर तिथल्या व्हिज्युअल्स पाठवतो. आज पोलिसांनी बेदम मारहाण केलेली आहे. अरे कुठं छत्रपती शिवाजी महाराज जे सांगत होते की शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला धक्का लागला तर याद राखा कोण किती मोठा याचा मुलाहिजा न राखता कडक शासन केलं जाईल.
बरोबर.
आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जी सोनेरी टोळी आज मंत्रालयाच्या पाचव्या मजल्यावर बसते ती आज खाकी वर्दीतल्या गुंडांना हाताशी धरून शेतकऱ्यांना मारहाण करायला लागलेले आहेत, त्यांना त्यांना जखमी करायला लागलेले, लाजा वाटायला पाहिजे त्यांना जरा. शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे तर मग हा हा लाठीचार्ज कशासाठी? जिल्हाधिकारी सांगतात, पोलीस म्हणतात की आमच्यावर जिल्हाधिकारी प्रेशर आणतायत, जिल्हाधिकारी म्हणतात की मला मुख्यमंत्री प्रेशर आणतायत. मग कुणाचा याच्यामध्ये इंटरेस्ट आहे? कशासाठी? तुम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेणार होता ना, पोलीस पोलिसांचा दंडुका वापरून तुम्ही विश्वासात घेता काय? काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अशा प्रकारचा माज आम्ही चालवून देणार नाही हे त्यांनी लक्षात ठेवावं.
त्यामुळे सर्वेक्षणाला तर सुरुवात झालेली आहे शेट्टी सर. लोक प्रशासन प्रशासन
आम्ही होऊन देणार नाही. जेवढे सर्वेक्षण केलेले आहेत त्या सगळ्या खुणा उपसून टाकलेल्या आहेत आणि गोपनीय आमच्या तयार आहेत. तुमचे हवेत बिरबिरणारे गोप जे ड्रोन आहेत ते आमच्या गोपनीनं फोडून काढू, परंतु आम्ही सर्वेक्षण होऊन देणार नाही.
ड्रोन, पण आता म्हणजे काम तर सुरू झालेलं आहे. काही शेतकरी असं देखील म्हणतायत की जास्त मोबदला दिला तर आमचा काही विरोध राहणार नाही.
जास्त मोबदला मिळणारच नाही आहे. आणि सरकारला वाटतं ना शेतकऱ्यांचं कल्याण करावं, सरकारनं एक भूमिका करावी, एक अध्यादेश राज्यपालांचा काढावा. तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणून तुम्ही राज जागतिक बँकेकडे जाऊन भीक मागून पैसे आणता, खाजगी क्षेत्रातून भांडवल उभारणी करताय. मग शेतकऱ्याची जमीन हेच भांडवल समजा. ही सत्तावीस हजार एकर जमीन जी काही जाणार आहे ती भांडवल समजा, त्याचं दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे मूल्यांकन करा आणि ते पैसे भांडवल म्हणून त्या रस्त्यामध्ये करा आणि त्या पद्धतीनं टोल मधला हिस्सा द्या, त्यांना परतावा द्या. जर नव्वद वर्षे टोल द्यावा लागत असेल तर त्या जमिनीच्या मालकाला नव्वद वर्षे टोल मधला हिस्सा मिळत गेला पाहिजे. असा एक अध्यादेश काढा, दम असेल तर तुमच्यात. पण ते करणार नाहीत, कारण त्यांना शेतकऱ्यांना देशदोडीला लावायचा आहे, कंगाल करायचा आहे.
हा सगळा विरोध बघता आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघता काय परिणाम होईल असं वाटतंय आपल्याला?
मुळामध्ये हा रस्ता आम्ही होऊनच देणार नाही, सर्वेक्षण होऊन देणार नाही. ते सर्वेक्षण करत पुढे निघालेले आहेत, त्यांनी केलेल्या खुणा सगळ्या उपसून टाकलेल्या आहेत. अजून काय करणार आहेत ते?
त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींवरती काय परिणाम होईल ह्या ह्या विरोध?
त्याच्या तर किंमत लोकसभेला काय झालं ते बघितलंय ना, त्याची पुनरावृत्ती होईल. यांना एवढा माजच असेल तर मतपेटीतून दाखवून देऊ जनमत काय आहे ते.
परंतु शेतकरी असे संघटित वाटत नाहीयेत. विरोध होतोय हे बरोबर आहे, परंतु शेतकरी संघटित नसल्यामुळे म्हणजे ज्या बारा जिल्ह्यांचा चाळीस तालुक्यांचा
खाकी नाही नाही शेतकरी विरोध करतायत, पण लक्षात घ्या की ज्यांच्या शेतातून हा रस्ता चाललाय तो विरोध करतोय. दुर्दैवानं बाकीचे शेतकरी बग्याची भूमिका घेत आहेत, त्यामुळं विरोध जाणवत नाही.
हो तेच. हम्म.
पण एक लक्षात घ्या, हळूहळू महाराष्ट्राच्या जनतेच्याही लक्षात यायला लागलाय आणि केवळ हा शेतकऱ्यांचा प्रश्न नाही आहे. मी आधीच सांगितलं त्या पद्धतीनं हा सारा जो काही खर्च होणार आहे पन्नास हजार कोटी रुपये, हे सगळे जी सोनेरी टोळी मंत्रालयाच्या पाचव्या मजल्यावर बसले आहे ते वाटून घेणार आहेत पन्नास हजार कोटी रुपये, आणि त्याची भरपाई पुढं या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी टोलच्या रूपात करायची आहे. हे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेनं सुद्धा लक्षात ठेवावं.
बरं, आता काय भूमिका राहील? म्हणजे आंदोलन करणार तुम्ही, रस्त्यावर उतरणार?
shaktipeeth रद्दच, दुसरं काही नाही. तुम्हाला करायचं असेल, तुमचं खरोखरच भावना असेल, प्रामाणिक असेल, मराठवाड्याच्या विकासाच्या नकाशावर आणायचं असेल तर आहे तो राष्ट्रीय महामार्ग रुंद करायला गडकरींना सांगा ना. सरकार केंद्रात तुमचंच आहे. आणि मला एक एका प्रश्नाचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यावं. त्यांचेच गाववाले असणारे नागपूरचे नितीन गडकरी यांच्याकडे रस्ते वाहतूक मंत्रालय आहे, ते मंत्रालय त्यांचं जे काय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आहे ते सहा पदरी रस्ता एका किलोमीटरला पस्तीस कोटी रुपये खर्च करून पूर्ण करतं. आणि महाराष्ट्राचं जे काय रस्ते विकास महामंडळ आहे ते या शक्तिपीठासाठी एका किलोमीटरला सहा पदरी रस्त्याला एकशे सात कोटी तीस लाख रुपये खर्च करतं.
राज्य सरकार.
याच्या पाठीमागचं रहस्य काय याचं उत्तर द्यावं.
बापरे. अरे गडकरी जिथून काय माल घेतात हे करण्यासाठी तिथूनच घेतला पाहिजे तर कमी होईल किंमत, परंतु भ्रष्टाचार आहे असं आपलं म्हणणं आहे.
शंभर टक्के भ्रष्टाचार आहे. आणि थोडा थोडका नव्हे, काय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणातले लोक काय काशी वाराणसीला जाऊन गंगा स्नान करून पवित्र होऊन आलेले नाहीत. पस्तीस कोटीमध्ये त्यांनी काहीतरी हात मारलेला असणारच, पण इथं काय एकशे सात कोटी एका किलोमीटरला.
बर, तर तुमचा विरोध कायम आहे, सरकार त्यांच्या मुद्द्यावरती ठाम आहे, तुम्ही विरोधाच्या मुद्द्यावरती ठाम आहे. आता बघूयात की हा मुद्दा शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरतो की नाही, तुमचा विरोध कुठपर्यंत जातो, हे सगळं आपण पाहणार आहोत. आणि यानंतर देखील सरकारने जर अशा पद्धतीची जोर जोर जबरदस्ती केली शेतकऱ्यांवर तर पुन्हा आपण या विषयावरती नक्कीच चर्चा करू. आणि तुमचे हे जे मुद्दे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमची जी काय मदत, आमची जी काय योगदान आम्हाला द्यावं लागेल ते आम्ही देण्यासाठी तयार आहोत. आम्ही ह्या शेतकऱ्यांच्या बाजूने म्हणून आम्ही उभे आहोत हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो. आणि शेट्टी सरांचं पुन्हा एकदा आभार की त्यांनी आपल्याला वेळ दिला आणि या महत्वाच्या विषयावर महत्वाची चर्चा घडवून आणली. धन्यवाद सर.
धन्यवाद.